नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर नगर परिषद अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनासाठी कोट्यवधी रुपये खर्च केला जात असताना ठेकेदाराकडून बनावट कामे करून फक्त बिले काढून घेण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. नवापूर नगर परिषद हद्दीतील परिसरातून ओला व सुका कचरा गोळा करून त्याचे विलगी न करता सर्रासपणे एकत्रित घनकचरा डेपोमध्ये फेकला जातोय. ठेकेदाराने आपला वेळ व पैसा वाचवण्याच्या प्रयत्नात डेपोमधील कचरा जाळून पर्यावरणाचं मोठं नुकसान करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. घनकचरा डेपोमध्ये घातक प्लास्टिक, मेलेले जनावरही उघड्यावर फेकले जात आहेत. कचरा जळताना मेलेले जनावरही जळत असल्याने वायू प्रदूषणासोबत आरोग्यास धोका उद्भवणारी दुर्गंधी पसरत असून शेजारीच एम I D C औद्योगिक वसाहत असल्याने अनेक मजूर रात्रंदिवस काम करत असतात, त्यांना श्वास घेण्यास त्रास जाणवू लागला असल्याचंही उघड झालं आहे.
बहुत गंदगी है, वो साला कचरा जला देते हैं, यहीं बदबू आती है, रूम में रहते हैं। नाम Jitendra Yadav, M I D C.
M I D C में हम प्रदीप कुमार चौहान बोल रहे हैं। हमारे यहाँ जो कचरा रोज जलते हैं उसमें हम लोग को रूम पर रहने में परेशानी होती है, बदबू मारता है, सांस लिया नहीं जाता है ढंग से, इससे बहुत तकलीफ होता है। कचरा भी फेंका जाता है, जानवर मरे हुए भी आ जाते हैं, कोई ले आके फेंक देता है, रोड आता है, इससे तकलीफ होती है।
घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराकडून शहरातील मुख्य रस्त्यावर साफसफाई करून शहरातील नगर परिषदेत सर्वाधिक कर भरणाऱ्या उच्चभ्रू कॉलनीमध्ये आठ आठ दिवस साफसफाई करत नसून कचरा घेण्यासाठीही आठ दिवसातून एकच वेळा घंटागाडी पाठवण्यात येत असल्याची माहिती मिळाली आहे. ठेकेदाराकडून शहरात कोणत्याच भागात धूळ फवारणी किंवा औषध फवारणी होत नसल्याने नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आले आहे.
नगरसेवक खलील खाटीक, मी जे दोन हजार सतरापासून इथे नगरसेवक होतो. मी जेव्हापासून नगरसेवक बनलेलो आहे, मी बघितलेलं आहे नाल्यामध्ये जी घाण आहे, जो कचरा साचलेला आहे, त्याच्यामुळे जे दा डासांचा जे उद्रेक वाढत आहे, लोकांना जे आजारपणा होत आहे. नगरपालिकांनी कधीही नाल्यामध्ये दवा फवारणी केलेली नाही, कचरा साफ केलेला नाही. आम्ही वारंवार विनंती केलेली आहे, परंतु कोणत्याही प्रकारची काही कारवाई झालेली नाही. तसंच नवापूर शहरामध्ये जे रस्ते आहे, रस्त्याचे बी तीन तेरा वाजलेले आहे. सर्व रस्त्यामध्ये धूळ पसरलेली आहे, साफसफाई होत नाही आणि जे असे अनेक मुद्दे आहेत जे नगरपालिका लक्ष देत नाही आहे. माझी विनंती आहे का जे रस्त्यांवर जे धूळ पडलेली आहे, जी नाल्यामध्ये जे कचरा साचलेला आहे, त्याला त्वरित साफसफाई करण्यात यावे अशी मी विनंती करते आपल्या चॅनलमार्फत.
नगर परिषद कार्यालयातून याबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता उत्तर देण्यास टाळाटाळ केली गेल्याने ठेकेदार आणि नगर परिषद विभागीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने निधी हडपला जात आहे की काय, असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. घनकचरा व्यवस्थापनच नसल्याकारणाने डेपोमध्ये खत निर्मिती प्रकल्पाचे कोट्यावधी रुपये किमतीचे मशिनरी साहित्य धुळखात पडले असून अनेक किमती साहित्य चोरीला गेल्याने शासकीय मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यासंबंधी संपूर्ण नगर परिषद कार्यालय आणि ठेकेदाराची सखोल उच्चस्तरीय चौकशी करून जिल्हाधिकारी यांनी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात येत आहे. बाईट.
नमस्कार, मी मंगेश येवले, नवापूर नगर परिषद हद्दीत घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराचा हलगर्जीपणा आज उघडकीस आणला आहे. नवापूर शहरात या ठेकेदाराकडून ओला व सुका कचरा विलगीकरण असो, जनजागृती असो, याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. संपूर्ण शहरातला कचरा गोळा करून जो व्यवस्थापन डेपोमध्ये नेला जातो तो अस्तव्यस्त फेकला जात आहे आणि या डेपोमध्ये ज्या कचरा टाकला जातो याच्यात मेलेले जनावर असतात, बरंच काही याच्यावर उघड्यावर फेकले जातात आणि सदर ठेकेदार ह्या कचऱ्याची विल्हेवाट लावताना सर्रासपणे आग लावून हा कचरा जाळ जाळण्याचा प्रकार आज संतापजनक प्रकार हा उघडकीस आलेला आहे. अनेक वर्षापासून एकच ठेकेदार या नगर परिषद हद्दीत काम करत आहेत. या नगर परिषद हद्दीतील या ठेकेदाराने जवळजवळ दोन ते तीन वर्षापासून या नवापूर नगर परिषदेचे काम करत असताना त्याने कधीही कचरा विलगीकरण किंवा कचऱ्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनामध्ये कचरा विलगीकरण करून त्याचे खतनिर्मिती केली जाते, परंतु येथे संपूर्ण त्या डेपोमध्ये कचऱ्याला आग लावून त्या कचऱ्याचे विल्हेवाट लावण्याचा हा संतापजनक प्रकार या ठेकेदाराने केलेला आहे. आणि या कचरा जाळल्याने संपूर्ण परिसरात आज औद्योगिक वसाहत आहे, शेजारीच असलेली औद्योगिक वसाहतीमध्ये या कचऱ्याची पूर्ण दुर्गंधी पसरत असून आजूबाजूच्या सर्व नागरिकांना याचा आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. माझी जिल्हाधिकाऱ्यांकडे आज हीच मागणी आहे की या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करून याला काळ्या यादीत टाकावे आणि पर्यावरणाचा जो नुकसान झाला आहे याबाबत याच्यावर काय कारवाई करता येईल, या ठेकेदाराने जाणीवपूर्वक हे काम केलेलं आहे. आणि याच्यात नवापूर नगर परिषद कार्यालयातील काही विभागीय कार्य क कर्मचारी असतील हे बी यांच्यात संगनमताने हे सर्व होत आहे का, हा असा प्रश्न नागरिकांना निर्माण झाला आहे. माझी आज जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की या संपूर्ण प्रकार प्रकाराची सखोल चौकशी करून या ठेकेदारावर कारवाई करून याला काळ्या यादीत टाकावे.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.